बरं.
पाणी रानात गेले माया.
हो.
दोन चार एकर मध्ये.
गेलंय.
हो.
अरे बा, ऊस आहे का कापूस सोयाबीन?
कापूस सोयाबीन.
मला हो का?
चारशे त्र्याण्णव गटात. ते लाईक करा तुम्ही आता.
आता लाईक तर सरकार करणार ना, आपण फक्त प- प- दाखवणार लोक, सरकारला आपण दाखवणार, त्याच्यावर सरकार निर्णय करणार. बघा आज आमच्या गावामध्ये किती पाणी आलंय बघा, हे इथं पाणी आलंय. हा, हे सगळी पब्लिक बसली बघा. हे पाणी, हे पूर्ण पाणी आले बघा, ह्या वड्या वड्याने वड्या वड्याने गावात सुटलंय बघा पाणी. ही सगळी पब्लिकच आहे. अरे मागं सरक ना, काय करलास मग इथं तिथं? हा, बघितलं का, हे सगळी पब्लिकच. हा, आता तुला कवर सांगू बा तुला. आता पाणी भेटले काय तुम्ही? लई झालंय पाणी ना. बघा खूप पाणी आले खूप. हाय, बघितलं का पाणी किती आलंय? लय बघ आलंय. हा, मग तुम्ही कसं दिसतान?
लय बघा पाणी आहे. लय पाणी आले, मारू नका.
खरंच का? हा, जरा हुशारीने झोपा बरं का.
मोटरी मोटरी मिटरी वाहून चाललं.
खरं.
ड्रम आला आता मोटरीचा एक.
हे बघा इथपर्यंत पाणी आले बघा हे वड्या वड्यानी. आणि गंगा नदी तर फुल भरलेली आहे महाराज, फुल पब्लिक आता आलेली बाहेर.